नमस्कार मित्रांनो, मी Shreyas Gaikwad. आज तुम्ही बघू शकता ही गाडी आहे आणि इकडे माझा मित्र अनिकेत आहे. आज आम्ही Parbhani ला चाललेलो आहे. Parbhani ला काही गेस्ट आलेले आहेत, त्यामुळे आम्ही त्यांना भेटण्यासाठी चाललेलो आहे. काही सर आहेत, ते सर बाकीचे पुढे गेलेले आहेत, मागून आता आम्ही चाललेलो आहे. गेस्टला चांगलं भेटायचं आहे, त्यांच्याकडून खूप काही सारी माहिती घ्यायची, आपली काही आहेत ते पण त्यांना प्रेझेंटेशन करायचं आहे. खूप भारी आहे. हे बघू शकता, तुम्हाला परभणी जिल्हा दाखवतो. तुम्ही कधी परभणी जिल्हा बघितला नसेल तर ही आपली परभणी आहे. बाहेर मोबाईल काढायला गेलं तर वारं इतकं चालू का बस विचारू शकत नाही, इतकं वारं आहे. खूप भारी परभणी आहे. काहीतरी एक आहे ना आशेचं किरण टाकलेलं आहे, ते पुढे येऊन तुम्हाला समजणारच आहे. ती माहिती देण्यापेक्षा तुम्हाला आधी प्रॉपर सांगत होतो तर मी काय करतोय. आता इकडं तुम्हाला दाखवतोय की तिकडं दिसते की खिडकीमधून, तेव्हा झूम करून दाखवलं ना, तिकडून येणार रेल्वे गाडी चालली माल वाहतुकीची, शिवाय विषय नाही भाऊ. आणि त्यातल्या त्यात आहे ना आता आम्ही मस्त Parbhani ला चाललोय, तिथं गेस्टला भेटणार आहे. तर म्हणजे खूप भारी, कारण की ना मी एक ऑब्झर्व केलं, आपल्या गावा साईडला आहे ना खूप सारे डोंगर आहे नाही का, असे डोंगरदऱ्या आहेत हे, पण इथं मला Parbhani मध्ये येऊन मला डोंगरदरीच दिसले नाही, किंवा इथं असेल डोंगरदऱ्या पण ते मला सापडल्या नाही. ही माझी चूक असेल किंवा ही माझी मिस्टेक असेल, पण ते जाऊ द्या. मस्त परभणी आहेत, पण Parbhani ना उन्हाचा तडाखा पण खूप सारा तडाखा आहे. चला एनिवेज भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये. Bye bye.